वडवळ नागनाथ येथे कपिलधार महापदयात्रेचे पारंपरिक आणि मंगलमय वातावरणात भव्य स्वागत. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. गावातील माजी उपसरपंच अंबादास पाटील, अमर पाटील, भाजपच्या सरचिटणीस मनीषा नवणे, गुणवंत मिरकले, महादेव लिंबुटे, राम भेटे, विश्वनाथ स्वामी, सविता नवणे, वनमलाबाई आष्टके आणि वटसिद्ध नागनाथ भजनी मंडळासह गावातील नागरिकांनी उत्साहात स्वागत केले. ही 71वी पदयात्रा परंपरेनं बुधवारी गुरुवर्यांच्या आशीर्वचनाने मार्गस्थ झाली. यावेळी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, संगन बसव महास्वामी निलंगेकर, बालयोगी बालानंद स्वामी यांच्यासह विविध मठांच्या गुरुवर्यांची उपस्थिती लाभली. नागनाथ त्र्यंबकाप्पा बेडके यांच्या सहपरिवारांच्या हस्ते ध्वजपूजन, आरती आणि ग्रामदैवत वटसिद्ध नागनाथ मंदिरात दर्शन घेऊन पदयात्रा पुढे प्रस्थान झाली. भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर गुरुराज माऊली आणि मन्मथ माऊलीच्या जयघोषात पदयात्रा पुढे निघाली. ही पदयात्रा चापोली, चाकूर, वडवळ नागनाथ, जानवळ, कारेपूर, पानगाव, घाटनांदूर, होळ, मसाजोग, नेकनूर मार्गे दिनांक 5 नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र कपिलधार येथे मन्मथ माऊलीच्या चरणी विसावणार आहे. या दरम्यान नागनाथ संकळे, कांताराव भुरे, बाळू मिरकले, साईनाथ मिरकले, विशाल लवराळे, सुनील रेखावार, महेश मठपती, रमेश मिरकले, संतोष संकाळे, उद्धव सुवर्णकार, बाळू रेकुळगे आणि गावकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.
घेतलो बा असं.